इन पहाड़ों की ऊंचाई पर हम लोग अभी राइड कर रहे हैं.
आता ब्लॉग चालू केलंय. आम्ही आलोय फिरायला चाललो बाहेर Ekole Velly, त्या फिरायला चाललोय. बघा वातावरण बघा. आणि मी आलोय आमची स्प्लेंडरनी. तर बघा मी एका स्पॉट थांबलेल. स्पॉटच्या एरियाचं नाव नाही माहिती, पण आम्ही लोणावळ्याच्या पुढं आलोय. तर तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसला आहे भारी. एक मिनिट चला. फायनली आम्ही पोहोचलो आहोत. आमचे मित्र लॉलीपॉप खात आहे विठ्ठल आणि आमचे अप्पा. अप्पा, अरे ते माणसं किती निघतो आहे बघ. ए माणसा, आपल्या खायला आहे ते. त्याला वेपर पाठवला तर स्वतःच दाबतोय बघा कशा खस. तर
चालायला सुरुवात करणार आहे.
चला.
चला मग.
तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल भेटूया विठू रखुमाईला.
दोन शब्द काय गेला?
आता बघितलंय आपण सगळं, आता मागे.
या संतांच्या वाणीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
तर मित्रांनो बघा, काळ्या पाणी शिक्षण, हाच तो काळा पाणी, इतर लोकांना शिक्षा दिली जाते. हाच तो काळा पाणी. हा. अरे बापरे, हे बघा, अजून आम्ही
म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. ए चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. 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 पुढे जरा चाललो तर नामा आमा भेटला. संत नामदेव महाराज भेटले आणि ऐका काय झालं. पुढे जरा चाललो तर नामा आमा भेटला. नामा
फायनली पोहोचलो आम्ही. हे कृष्णा.
इथून आला का पुढं?
चंद्रभागी नाव चला. पंढरीला जाऊ, तिथं चंद्रभागी नाव, टाळ विना हाती घेऊ, विठू नाम गात राहू, नामा विठू राया एक लागे वेळ हे कळायला. ए चल ग सखे, चल ग सखे पण जय हरी विठ्ठल. चल ग सखे, चल ग सखे पंढ जय हरी विठ्ठल. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.